3 वर्षांपूर्वी एकनाथ शिंदे यांनी बंड केलं आणि शिवसेना पक्ष फुटला. तेव्हापासून खोके सरकार गद्दार असं म्हणत एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्यातलं वैर वाढतच गेलं. त्यानंतर मग पक्ष आणि चिन्हावर एकनाथ शिंदेंनी दावा सांगितला आणि एकूणच आत्ताच्या विधानसभेत देखील एकनाथ शिंदे यांचं पारडं काहीसं जड राहिलं. खरी शिवसेना कोणाची हे जनतेनं दाखवून दिल्याचं एकनाथ शिंदे म्हणालेत. मात्र एकूणच या सगळ्याच पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरेंसाठी आता एकनाथ शिंदे काहीसे उदार झालेले दिसले. एकनाथ शिंदे आता इतके दिलदार का झालेत? उद्धव ठाकरेंना ते नेमकी कशा पद्धतीने मदत करणार आहेत? आणि आत्ताच Devendra Fadnavis आणि उद्धव ठाकरे यांची झालेली भेट या सगळ्याला निमित्त आहे का? हे सगळं समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. खरं तर प्रबोधनकार ठाकरे यांच्या साक्षीनं एका खोलीत नारळ वाढवत मराठी माणसाच्या अस्मितेसाठी शिवसेना या पक्षाची स्थापना झाली. बाळासाहेब ठाकरे आणि त्यांच्या कडवट शिवसैनिकांनी हा पक्ष वाढवला. बाळासाहेब ठाकरे असतानाही छगन भुजबळ, राज ठाकरे, नारायण राणे यासारखे कट्टर शिवसैनिकांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र केला. मात्र 3 वर्षांपूर्वी एकनाथ शिंदे यांनी केलेलं बंड हे शिवसेनेच्या पक्ष म्हणून आजवरच्या प्रवासातलं सगळ्यात मोठं बंड ठरलं. एकनाथ शिंदे यांच्यासोबत शिवसेनेच्या अनेक आमदारांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली आणि उठाव केला. त्यानंतरचा इतिहास तर सगळ्यांना सर्वश्रुत आहे. एकनाथ शिंदे भाजपसोबत गेले, सत्ता स्थापन केली, मुख्यमंत्री पदावर बसले. एकनाथ शिंदे यांनी पक्ष आणि चिन्हावर दावा केला. निवडणूक आयोगानं पक्ष आणि चिन्ह एकनाथ शिंदेंना दिलं. शिवसेनेचे 2 गट पडले. मात्र यावेळी एकनाथ शिंदे यांनी एक निर्णय घेतला होता. ते म्हणाले होते की मी पक्षनिधीवर दावा सांगणार नाही. 2022च्या आधी जो पक्षनिधी जमा झाला आहे तो मी घेणार नाही असं ते म्हणाले होते. दरम्यान आता आज तक या वृत्तवाहिनीने दिलेल्या माहितीनुसार एकनाथ शिंदे 2022च्या आधी जो पक्षनिधी पक्षाच्या नावावर जमा झालाय तो सगळा निधी उद्धव ठाकरेंना देणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसोबत तशा प्रकारची बोलणी झाल्याचंही म्हटलंय. दरम्यान आता येऊ घातलेल्या मुंबई महानगरपालिकेसह राज्यभरातल्या नगरपालिकांच्या निवडणुका आहेत. येत्या काही महिन्यात त्या निवडणुका होतील आणि त्या अनुषंगानंच आता उद्धव ठाकरेंकडे निवडणुका लढवण्यासाठी पैसा नसल्याचं बोललं जात होतं. मात्र हीच अडचण लक्षात घेऊन एकनाथ शिंदे दिलदार झालेत का? ज्या उद्धव ठाकरेंनी त्यांना गद्दार गद्दार म्हटलं त्याच उद्धव ठाकरेंना निधी द्यायला ते आता तयार झालेत. दरम्यान या सगळ्याच बातमीला उद्धव ठाकरेंनी Devendra Fadnavis यांची घेतलेली भेट याची किनार आहे का याचीही कुजबूज सध्या माध्यमातून सुरू आहे. नवनिर्वाचित मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचं नागपुरात उद्धव ठाकरेंनी नुकतीच भेट घेतली. खरं तर ही भेट अनेक अर्थानं आश्चर्यचकित करून गेली. एकतर तू तरी राहशील नाहीतर मी तरी राहील इथून सुरू झालेला हा प्रवास अखेर महाराष्ट्राची सुसंस्कृत संस्कृती आणि सदिच्छा भेट इथपर्यंत आला.
उद्धव ठाकरेंनी फडणवीसांची भेट घेतली यामागं दोन कारणं होती का, असा प्रश्न या निमित्ताने आता तयार होतोय. कारण यातलं पहिलं कारण म्हणजे शिवसेनेकडे विरोधी पक्षनेतेपद यावं आणि ते आदित्य ठाकरेंना मिळावं अशी मागणी उद्धव ठाकरेंनी फडणवीसांकडे केल्याचं बोललं जातं. तर दुसरं म्हणजे येऊ घातलेल्या निवडणुका लक्षात घेता फडणवीस यांनी शिंदेंकडे पक्षनिधीसाठी शब्द टाकावा हे होतं का, हा प्रश्न या निमित्ताने तयार होतोय. दरम्यान काही का असेना मात्र एकनाथ शिंदेंनी आपण दिलदार असल्याचं सिद्ध करत उद्धव ठाकरेंकडे मात्र त्यांचा पक्षनिधी पोचवायची तयारी दाखवली आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.